नमस्कार, मी श्रुती राहुल. TV9 मराठीच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनची सुरुवात महत्त्वाच्या बातमीनं. बातमी मुंबईतून आहे. मुंबई महानगरपालिकेची टास्क फोर्सची बैठक संपलेली आहे. बैठकीत कोरोना लसीकरणावर चर्चा झालेली आहे. कोरोना लसीकरणाचा मेगा प्लॅन तयार आहे. लसीकरणासाठी 10 विशेष तज्ज्ञांची टीम तयार करण्यात आलेली आहे. पालिकेच्या 3000 कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. KEM Nair Cooper या ठिकाणी लस साठवणूक केंद्र असेल. अधिक या सगळ्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत आपले प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडून. विनायक, काय आहे BMCचा प्लॅन?
श्रुती, बरोबर आहे. लस येण्या अगोदर मुंबई महापालिकेने जे आहे तो मेगा प्लॅन तयार करायला सुरुवात केलेली आहे. एक ब्ल्यू प्रिंट जे आहे ते मुंबई महापालिका संपूर्ण तयार करते. आज 10 सदस्यांची जी तज्ज्ञांची जी टीम आहे, या टीमची पहिली बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये या टीमचे सगळे सदस्य होते. त्याचप्रमाणे मुंबई महापालिकेचे उपायुक्त, विविध खात्याचे सगळे अधिकारी आणि त्याचप्रमाणे इतर सगळे सदस्य जे आहेत टीमचे या ठिकाणी उपस्थित होते. ही बैठक जी आहे ती महत्त्वपूर्ण पार पडलेली आहे. मुंबई महापालिकेने लस आल्यानंतर त्याचं वितरण कसं करायचं, त्यांचं ट्रान्सपोर्ट तिचं कसं करायचं, या सगळ्या गोष्टींवरती संपूर्ण अभ्यास जो आहे तो सुरू केलेला आहे. तसा प्लॅन जो आहे तो हा संपूर्ण बनवलेला आहे. जे मुंबई महापालिकेचे कर्मचारी या संपूर्ण लसीकरणाच्या कामात जे ज्यांना काम दिलं जाणार आहे त्यांचं प्रशिक्षण सुद्धा मुंबई महापालिका आता सुरू करणार आहे. त्यामुळे एक मेगा प्लॅन जो आहे तो मुंबई महापालिका करते. लस येण्या अगोदरचा मेगा प्लॅन आहे आणि ही पहिली बैठक जी आहे ती पार पडलेली पाहायला मिळते.
निश्चितच धन्यवाद विनायक, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.